असं घरी पाहिजे का ग? मस्त आहे ना हे? चांगली <laughs> नक्की काय.
छान आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाऊस खूप चालू आहे आज आणि आम्ही चालू आहे मस्त की मिसळ खायला फॅमिली सोबत. हे बघा सगळे मस्त इकडे इकडे चिकू आहे, इकडे मम्मी आहे. मम्मी ड्रेस घातला आज मस्त. तू साडी घालायची ना. पाऊस बघा किती चालू आहे, नदीला पाणी आलंय आमच्या. निघूया आता. एकच छत्री आहे आमच्याकडे, बाकी छत्र्या काय पुढे गायब झाले.
नदीला खरंच भरपूर पाणी आलं.
हा ना,
नदीचं पाणी बी
जाते का नदीत? उडी मारून दाखवेल.
मला लहानपणी मम्मीने शिकवलं म्हणजे.
एकदम जोरात पाऊस चालू आहे आज सकाळपासून.
खूप साऱ्या रस्त्यांवर पाणी साचलंय.
पाऊसच तेवढं पडलंय ना, खड्डे खुड्डे, पाणी पाणी, पाऊस पाऊस.
रस्ता पण खराब आहे इकडचा.
विठ्ठला मिसळ,
विठ्ठला आहे का?
विठ्ठल आहे.
मी विठ्ठलच समजत होती.
मी पण विठ्ठल म्हणतो.
विठ्ठला मिसळ.
गर्दी तर कमी दिसू राहील सर
हे पार्किंग मला असं काय वाटतंय की पार्किंग तिकडे होती.
पार्किंग मध्ये.
अच्छा इकडे. ओके, गर्दी कमी आहे.
पाऊस पण आहे ना आज खूप. अजून एक छत्री विकत घ्यावं लागेल, एकच छत्री आपल्याकडे.
मी काल ते वरती ठेवलं काल सामान आवडता आवडते ना, तिथे सापडले मला.
मानली का नाही? हा मस्त आहे मध्ये तर करेल. हा विठ्ठला मिसळ, आंब्याचा वगैरे बाग आहे मध्ये. तुळस मस्त करेल आहे ना. तुळस पाहिजे अशी आपल्याला तुळस करायची. मम्मी तुळस पाहिजे, मस्त आहे ना.
ते वाडा टाईप घर असलं ना तेव्हा अशी तुळस छान वाटते.
हा हम्म हे बघ इथे पाय.
हे बघ इथं किती सुंदर आहे.
हम्म मस्त आहे ना. असं घरी पाहिजे का ग? मस्त आहे ना हे, छान आहे.
मोठ्या बंगल्यामध्ये असं हॉलमध्ये.
इकडे काय खेळण्यासाठी वगैरे बनवलं वाटतं इकडे. झाडं वगैरे बंद आहे आज पावसामुळे इकडे सर्व खेळण्यासाठी बनवलंय वगैरे. आमची मिसळ आली मस्त आता.
कशी आहे? छान आहे.
काय?
ही आमची मिसळ आली आहे. अजून आम्ही कांदा भजी आणि कोथिंबीर वडी पण ऑर्डर केलेली आहे. खाऊन पाय मी नुसती खाऊन बघ ना,
हम्म. नुसतीच खायची.
बघ खाऊन कशी सांग. चांगली <laughs> नक्की काय?
छान आहे.
कोथिंबीर वडी पण भारी आहे. भजी कशी आहे? हं?
छान आहे पण खूप मोठी आहे.
छान आहे. तुला रे आवडली मिसळ? वडी काय नाही, सर्व एकदम टेस्ट मस्त आहे, भारी खाली.
आता खाते.
हा असं लगेच सांगते काय नाही, खाऊन तर घे पूर्ण. पावसामुळे गेम बंद आहे सर्व इकडे. हे बघा, इकडे बम्पिंग कार्स आहे, बंद आहे सगळं पावसामुळे. आणि अजून पण छोटे मोठे गेम आहे सर्व इकडे. इकडे बाग वगैरे, झोका वगैरे मस्त आहे, निवांत फिरायला जागा. आज पाऊस खूप आहे नाशिकमध्ये, त्याच्यामुळे लोक गर्दी कमी इकडे. आणि हे पण बंद आहे सर्व इथे.
गेले होते.
<laughs> आंब्याचे बाग आहे पूर्ण. एटीव्ही राईड पण आहे इथे गाडीची. हे बघा, एटीव्ही राईड आहे इथे. शिकू इकडे ना. मुलांसाठी खेळण्यासाठी इथे बघा छोटे छोटे सरकुंडे वगैरे आहे. टॉय ट्रेन पण आहे इकडे. हे बघा टॉय ट्रेन आहे इकडे, पण बंद आहे सर्व. मस्त आहे ना इकडे, पण बंद आहे सर्व,
हो, पावसामुळे बंद आहे.
पावसामुळे बंद झालं सर्व.
नाही तर आपण गेम्स खेळलो असतो
हा झोके पण आहे पाहिजे लावेल. हम्म तुला चालवायची?
ती गाडी चालवायची नको, पाऊस येतोय.
<laughs> हम्म पार्क वाटते इथे. ते तिकडे बर्ड पार्क आहे.
नको, मला नाही जायचं बर्ड पार्क पाहायला.
झोपले असतील पक्षी ते बी.
खूप सारे बर्ड पार्क पाहून चुकले, आता नाही पाहिजे मला.
चलो
अभी नहीं देखने का मेरे को.
परत येशील का बरं?
नाही, मला नाही आवडत मिसळ, त्याच्यामुळे मी वन टाइमच जाऊ शकते एका जागेवर.
<laughs>
पण छान आहे, बाकी टेस्ट छान होती.
टेस्ट आवडली ना पण तुला अशी? हम्म
मे बी मला भूक लागली होती म्हणून मी दापादप खाल्ला.
<laughs>
छान होते टेस्ट, पण मग मी एका जागेवर एकदाच जाऊ शकते, मला नाही आवडत.
हा तुला मिसळ आवडत नाही भाऊ असं पण. हम्म
जी गोष्ट मला खूप आवडते त्याच जागेवर मी रिपीट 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 जाते, जसं की तमाया, ओ my ओ, ओ my ओच आहे ना.
हो. <laughs> हम्म हो माय ओशे. चलो बालाजी द्राक्षाचं बाग आहे.
कुठं जायचंय आता?
आता घरी जायचं. ही काय आहे? कोणता बाग आहे?
द्राक्षाचा बाग आहे ना, द्राक्षाचा आहे
द्राक्षाचं नाही.
साईडनं दुसरं गेले.
मला आधी द्राक्षाचं वाटलं, पण म्हटलं साईडने वेगळं दिसतंय.
तो बाग खराब झालेला आहे.
नाही नाही, भाग चांगला आहे. साईडने त्याला वेली गुंफल्या गेल्या त्या.
तो काय वाळून गेलेला आहे.
ते छाटणीवर येईल असं.
आता नवरात्रात चटणी होईल.
सीट बेल्ट लगाव, सीट बेल्ट लगाव.
लांब आहे खूप ना, अठरा किलोमीटर होतं, अठरा एकोणावीस.
आपल्या घरापासून अठरा किलोमीटर होतं, पण खूप दूर दूर वाटत होतं नाही.
त्या झाडाची ना
लोकांना आता ते पेरूची वाडी ते जवळ वाटतं ना, म्हणून हे थोडं आउट साईडला येतं म्हणून.
पेरूची वाडी पण दूरच आहे तसं पाहायला गेलं.
हा हम्म.
ग्रेप एम्बेसी जवळ आहे.
हम्म.
बाई माझा मोबाईल पाडला ना धपकन.
नाही, मी म्हणजे काय पडलं नाही,
मी नाही फाडला, तो पडला त्याची तो.
त्याची तो त्याला पाय फुटले का असं अंग टाकून दिलं का त्याने?
हा, असा धपक्यान पडला.
घसरत गेलं.
खड्डे खड्डे खड्डे.
रामबंधू मसाला.
त्यांना म्हणा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. परत आपण दुसऱ्या ठिकाणी मिसळ खायला जाऊ. परत कुठं जायचं नेक्स्ट टाइम?
नेक्स्ट टाइम जायचं पेरूची वाडी.
पेरूची वाडी जायचं.
हो
ठीक आहे, चालेल. उद्या जायचं.
हो. भाई तू कंटिन्यू जर मिसळ खाऊ घालशील ना, मला बिलकुल आवडणार नाही ती मिसळ.
दररोज दररोज मिसळ.
मी डायरेक्ट आयुष्यातून उठून जाईल माझ्या.
दोन तीन दिवसांनी जाऊ. चलो, बाय बाय.